आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada news network. हलगरा नाक्यावर तपासणीच्या नावाखाली शेतकऱ्यांची अडवणूक, व्यापारावर परिणाम. औराद शहाजानी येथील चाळीस व्यापारी संघटनांच्या प्रतिनिधींचे आमदार निलंगेकर यांना विविध मागण्यांचं निवेदन. निलंगा हलगरा येथील आरटीओ पथक व महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील पोलीस औराद बाजारपेठेत येणाऱ्या शेतकऱ्यांच्या व इतर वाहनांची तपासणीच्या नावाखाली अडवणूक करून त्रास दिला जातोय. त्यामुळे औरादच्या व्यापारावर परिणाम झाला आहे. ऑनलाईन खरेदी विक्रीच्या बाजारामुळे भारतीय ग्रामीण बाजारपेठवर परिणाम झाला आहे. अशा परिस्थितीत औरादच्या विकासासाठी रेल्वे महामार्गासह विविध शासकीय कार्यालय उपलब्ध करून विकसित करावे, या मागणीचं निवेदन व्यापारी यांच्या वतीनं आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांना देऊन विकासासाठी साकडे घातले आहे. निलंगा तालुक्यातील औराद येथील बाजारपेठ ऑनलाईन खरेदी विक्रीमुळे भारतीय बाजारपेठवर व्यापारी मंदीचं सावट आलं आहे. अशा परिस्थितीमध्ये औराद शहाजानी येथील बाजारपेठला चालना देण्यासाठी शहरामध्ये रजिस्ट्री ऑफिस, महसूल मंडल कार्यालय, सिटी सर्व्हे ऑफिस या कार्यालयाचा कारभार आठवड्यातून एक दिवस औराद येथे सुरू व्हावा. शिवाय लातूर जहिराबाद या राष्ट्रीय महामार्गावरील हलगरा शेत शिवारातील आरटीओ पथक नाका याचा विनाकारण व्यापारी, शेतकरी, नागरिकांच्या वाहनांना अडवणूक केली जात आहे. यामुळे वाहतुकीवर मोठा परिणाम झाला आहे. सदर नाका बंद अथवा स्थलांतरित करावा. शिवाय कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाला व फ्रूट मार्केट सुरू करावं. तेरणा मांजरा नदीवर अनेक प्रकल्पात बारमाही पाणी असल्याने भोई समाज मोठा आहे. यांच्यासाठी स्वतंत्र मच्छी मार्केट सुरू करावं. औराद शहाजानी मार्गे लातूर सिद्धेश्वर बसवेश्वर कलबुर्गी या रेल्वे मार्गाची मागणी आहे. यामध्ये मराठवाड्याला दक्षिण भारताशी जोडणाऱ्या लातूर सिद्धेश्वर निलंगा बसवकल्याण बसवेश्वर कलबुर्गी आध्यात्मिक व व्यापारी रेल्वे मार्गाची मागणी केली आहे. औराद शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, गांधी चौक, स्वामी विवेकानंद चौक या मार्गाची दुरुस्ती आणि ग्रामीण भागातील बस सेवा पूर्ववत सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे.